मी आता ही दोन वळू पाहताय आणि ही आता खालून आणलेली नवीन खरेदी आहे. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता सध्या आपण हे दोन जातीवंत जे वळू पाहताय ते आ- आपल्यासोबत मालक आहेत. तर कुठल्या जातीचे आहेत काय ते सांगतील आपल्याला. नमस्कार.
नमस्कार.
हं. नाव सांगा तुमचं.
अं, जितेंद्र विजय नवले, तालुका वाई, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट शेंदूरजणे.
हां. आता साधारण हा किती अं, कुठल्या जातीचा आहे?
हा कोसा खिलार आहे, चार जाती आहे.
बर.
अं, चनेगावचा सोन्या त्या बैलाचा हा बैल.
बर. म्हणजे पैदास आहे.
पहिला हं.
साधारण आता साधारण त्याचं वय किती?
वय हे चार दाती म्हणल्यानंतर एक साधारण तीन तीन एक वर्षाचा बैल.
तीन वर्षाचा. आता आपण अं, रेतनासाठी आपल्याकडे चालू आहे.
तीन चालू आहे, हा.
आता आपल्याकडे हे दोन वळू आहेत.
तो मेथवडे सर्जाचा मुलगा सर्जा.
हं. आत-
हा सायदाती बैल, हा बैल सायदाती.
बर, आता साधारण ह्याचं वय आणि
हा चार साडेचार वर्षाचा बैल आहे.
ह्याची पैदास?
पहिला आता आपल्या भागात दोन महिने झाला येऊन ह्याला, ह्याच्या एक सत्तर एक गाई झाल्या त्या.
हा. बर.
आता बैदाशी आपल्याला बघाय आपल्या भागात एक वर्षाने, पण आता खालच्या भागात पडलेली आहे ती.
हम्म.
त्या दिवशी आपल्या भागात पहिल्यांदाच ह्याची खरेदी नवीन झाली. अं, बारकं वासरू आणलं एक सात महिन्याचं पाडळी लोणंदमध्ये.
बर.
ह्या ह्याच चांगलं वासरू आहे. अं, माझं नाव जितेंद्र विजय नवले, तालुका वाई, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट शेंदूरजणे. मोबाईल नंबर शहाऐंशी एकोणनव्वद पंच्याऐंशी चौऱ्याण्णव पंचावन्न. करा उभी तुम्ही. हळू या पुढं.